करते हे पाहता आलं आम्हाला. म्हणून मी मित्रांनो की अशा माणसं जर सोबत असते, त्यांचं आरोग्य एवढं चांगलं असण्याचं कारण मॅडम आहेत. मॅडमचे कौतुक या निमित्तानं मला करावं वाटलं म्हणून मी बोललो. मित्रांनो, कामावरची निष्ठा माणसाचं आरोग्य उत्तम ठेवते. कामावर जर आपली निष्ठा नसेल, काम आपल्याला जेव्हा आवडत नसेल आणि ते काम करावं लागणं आपल्यासाठी सजा ठरते. बऱ्याचदा आपल्याला ज्या दिवशी पहिल्यांदा ऑर्डर मिळते नोकरीला, पहिल्या दिवशीचा पगार खूप कमी असतो, पण आनंद खूप क- मोठा असतो. परंतु जसा जसा पगार वाढत जाते तसा तसा आनंद कमी होत जाते, कारण अपेक्षा विनाकारणच वाढत जातात. यानं माझ्या पुढे चाललाय, तिनं माझ्या पुढे चालली, तिनं जास्तच साहेबासोबत संपर्कामध्ये यांचं वजन वाढाले, त्याचं वजन वाढाले, दुसऱ्याचं काय काय वाढाले, याच्यामध्ये आपलं जीवन खराब होऊन चाललंय. म्हणून ही जीवनामध्ये की आनंदी राहण्याचं सूत्र आपण लोखंडे सरांकडून शिकलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटलं. कारण ज्यांचं अक्षर सुंदर असते ना, त्यांचा स्वभावही छान असतो. ज्यांचा आवाज चांगला असतो त्यांचं जी त्यांचा स्वभाव पण चांगला असतो. कारण हे व्यक्तिमत्वाचं आविष्काराचं सौ-, सौंदर्य त्यांच्या ह्या कृती आणि उक्तीतून व्यक्त होत असते. जीवनाला सुंदर करत करत जगणं म्हणजे आपण तर सुंदर होणंच आहे, पण इतरांचे जीवन सुगंधित करणं. बऱ्याचदा आपण दाखवेगिरी करतो, कृत्रिमता प्रभावित करील इतरांना, पण कृत्रिम फुलं प्रभावित करतील पण सुगंध देऊ शकत नाहीत. तसं कृत्रिमतेच्या नादी न लागता सहज स्वाभाविक आपल्याला जे जमते ते मनापासून जर आपण करत गेलो, लोक आपली वाट पाहतात. लोक त्याचीच लोक वाट पाहतात जे आपल्याला वाट दाखवतात, मदत करतात. वाट लावणाऱ्यांची कोणी वाट पाहत नाही. सरांनी आयुष्यामध्ये इतरांना सहकार्य करण्याची भूमिका, कारण कितकं चांगलं बोलले. आता सुद्धा मॅडमच्या बद्दल सर भोपाळे सर म्हणाले की पाठीमागं खूप चांगलं बोलले. मित्र, निरोपाच्या प्रसंगी चांगलं बोलणं ही एक रीत आहे, परंतु कोण आपल्याबद्दल चांगलं बोलणं हे आपलं वैभव असू शकते, पण आपल्या नजरेत आपण चांगलं राहणं आपलं हे सौभाग्य असते. म्हणून आपल्या नजरेत आपण चांगलं वा-, वागावं आणि चांगलं बोलावं, ही हा धडा स-, लोखंडे सरांकडून आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण इतिहास घडवतो पण इतिहास लिहित नाही. पण सरांनी यांच्या कार्यक्रमाला हा जो व्हिडिओ शूटिंग आहे, प्रत्येक क्षणाचं जे चित्रीकरण होत आहे, ही गोष्ट सुद्धा शिकण्यासारखी आहे. आपल्या बरेचसे आनंदाचे क्षण असेच विरून गेलेले आहेत, ते जतन करून ठेवले असले तर आपलं आरोग्य अधिक वाढलं असतं, पण ते आपण करत नाही. इतर बऱ्याच गोष्टी करतो, परंतु ह्या चि-, चित्रीकरण करणं, ह्या गोष्टी आठवण ठेवणं, इतिहास घडवणं आणि इतिहास जतन करणे या दोन्ही गोष्टी केल्या पाहिजे, ही सुद्धा प्रेरणा मला या निमित्तानं आल्याला जाणवली. आयुष्यातले असे चांगले चांगले क्षण तुमच्या जीवनात यावो, तुमची लोक पुन्हाही आठवण ठेवो आणि आपण रिटायर झाल्यानंतर देखील शाळेत यावं असं वाटणं हे सुद्धा फार मोठी उपलब्धी असते आयुष्यातली. नाहीतर कधी एकदा हे संपते की, कधी एकदा निवृत्त व्हावं म्हणायलो, आता कधी एकदा संपते की, म्हणजे ह्यांना म्हणजे जसं एखादा तुरुंगातून कैदी बाहेर गेल्यानंतर आनंदित होतो, काही माणसं कैदी सारखं जगतात, आपल्या संस्थेत नाही, दुसरीकडलं सांगायला. असं जर असेल ना, आजच या जगाला निरोप घेतला तरी काही फरक पडत नाही आपल्याला. ज्याला इतका जीवनाचा कंटाळा आलाय की आपल्याला ज्या गोष्टीमुळे आपलं घर चालते, ज्या गोष्टीमुळे आपल्याला वैभव मिळते, ज्या गोष्टीमुळे आपली ओळख निर्माण होते, ती गोष्ट जर आपल्याला आवडतच नसेल तर जगाचाही निरोप घेतला तरी चालते, असं मी दुसऱ्या संस्थेच्या शिक्षकाला म्हणायला लागलो, आपल्या नाही. तर मित्र, आपल्या कामावर जोपर्यंत प्रेम आहे तर जो तोपर्यंत जगण्याला एक सार्थकता आणि अर्थकता आहे. आता या ठिकाणी देवराय सर किती छान बोलत होते, असे हे छा सगळं छान छान बोलण्यासाठी सुद्धा एक साधना असावी लागते. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं. भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही भट्टीतून निघण्याची ही प्रक्रिया घडवणं घडणं आणि घडवणं हे भाग्य आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून रोज रोज नवे नवे छान छान चेहरे पाहायला मिळतात. आपल्याला जर डॉक्टर झाला असतो तर रोज मृत्यूच्या दिशेने जाणारे माणसं, त्यांचे कोमेजलेले चेहरे, त्यांचे नातेवाईक त्रस्त असणारे, ते रोज पाहावं लागलं असतं. आपल्याला अतिशय चांगला पेशा मिळालेला आहे. त्या असं चांगल्या पेशामध्ये आपण काम करतोय. आपले संस्था चालक अतिशय प्रेमळ, प्रेरणादायी आणि उत्साह वाढवणारे. प्रत्येकाच्या स शेंदारकर साहेब जसं या सहसचिव किंवा कोषाध्यक्ष झाले, प्रत्येकाचा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, त्याचा निरोप चांगला झाला पाहिजे. इतकी वर्ष ते माणूस आपल्या संस्थेत काम करतो, जाता वेळेस त्याच्या पाठीवर थाप मारली पाहिजे, ही भावना आणि भूमिका घेऊन जगतात. नाहीतर काही जण चाललाय ना जाऊ दे ना, चाललाय ना जाऊ दे ना, हे काय ढोरं आहेत की काय, चाललाय ना जाऊ द्या म्हणायला. ही माणसं आहेत, जिवंत माणसं आहेत, त्यांच्या भावना विचाराने जोपासल्या पाहिजे, ही भावना घेऊन जगतात शेंदारकर सर. हे केवळ बोलण्यापुरता भाग नाही, मी बघतो, सगळं अनुभवतो म्हणून मी सांगतो. ह्या सगळ्या गोष्टी जी करतात ती माणसं खरंच सुसंस्कृत असतात. या अतिशय चांगल्या संस्थेत आपल्याला काम करायला मिळते आणि जीवन विद्यार्थी घडवायला मिळते. याचं भाग्य मलाही मिळालं. या ठिकाणी राम वाघमारे सर आहेत, तिथे सगळे आमचे मित्र सगळे ओळखीचेच आहेत. या ठिकाणी शेंदारकर सरांनी मला सकाळी एका ठिकाणी महात्मा फुले शाळेमध्ये व्याख्यानाला बोलवलं आणि आज परत तिथं म्हणले चला. आणि या या ठिकाणी आल्यानंतर माझा काही असं बोल बोलावं असं वा वाटेल असं मला वाटलं नव्हतं, परंतु खरंच यांचं एकंदरीत त्यांचं वागणं बोलणं मला आवडलं म्हणून दोन मिनटं मी बोललो. माझ्या बोलण्यामुळे कोणाच्या भावना वगैरे दुखवल्या असतील तर क्षमा असावी, पण आपण अतिशय चांगले आहात. शारदा भवन शिक्षण संस्थेचे सगळे शिक्षक आणि सर, या शाळेला आताशे खूप चांगले दिवस दिसत आहेत. दहा बारा वर्षाखाली जे शाळेचं रूप होतं आता खूप चांगलं बदललंय. ज्या ज्या मुख्याध्यापकांनी यासाठी सेवा दिलेली आहे, चांगलं केलेले आहे, जे शिक्षक चांगले आहेत या, त्यामुळे काय करत होते लोक, मी ऐकत होतो ॲडमिशन महात्मा फुले शाळेतच, बाबा इकडे विजयनगर म्हणलं की नको, पण एक दिवस ही शाळा अशी होईल की सगळे लोक म्हणते जर विजय मिळवायचा असेल तर विजयनगरच्या शाळेत यायला पाहिजे. ही चांगली शाळा करण्याचं संकल्प सरांच्या निमित्तानं व्हावा. आणि सर सर अशोकराव चव्हाण साहेब एकदा एका मीटिंगमध्ये असं बोलताना असं म्हणाले की जे शिक्षक सेवानिवृत्त होतील आणि त्यांना जर असं वाटलं की या संस्थेत परत काम करावं तर स्वागत असेल, अशा पद्धतीचे शब्द प्रयोग केलेले आहेत. आपल्यासारख्या शिक्षकांना सेंदारकर साहेबांच्या मदतीने, पावडे साहेबांच्या मदतीनं.